आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. आसावरी गृहसंकुलातील रहिवाशांच्या मनात आपली जागा निर्माण करणारे, नागरिकांच्या मदतीला तत्पर धावून जाणारे आणि सामाजिक तसेच शैक्षणिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेणारे किरण जाधव सर यांना रहिवाशांनी समाजसेवक ही पदवी प्रदान केली. पेशाने शिक्षक असलेले किरण जाधव सर यांचा वाढदिवस काल मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात एपीआय महेश गावडे यांच्या हस्ते किरण जाधव यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच गुरुनाथ दिवेकर यांच्या हस्ते भारतीय संविधान आणि रमेश गडीकर यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गुरुनाथ दिवेकर यांनी केले. वाढदिवसाचे आयोजन आसावरी स्वयंसेवक ग्रुप यांच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी आसावरी गृहसंकुलातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आणि उपस्थित नागरिकांनी किरण जाधव सर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मनोगत व्यक्त करताना किरण जाधव म्हणाले, “माझं संपूर्ण जीवन समाजसेवेसाठी आणि समाजाच्या उपयोगी राहील, हेच माझं ध्येय आहे.” या प्रसंगी आदर्श लाईव्ह न्यूजच्या वतीनेही किरण जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करून आसावरी गृहसंकुलामध्ये एक उत्तुंग अशा व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करतोय. ते व्यक्तिमत्व म्हणजे किरण जाधव सर. किरण जाधव सर म्हणजे चालतं बोलतं मशीन. तुम्ही केव्हाही कुठेही बोला, रात्री अपरात्री कसलाही प्रसंग असू द्या, तुमच्या त्या प्रत्येक प्रश्नासाठी, प्रत्येक अडीअडचणीसाठी सदैव तुमच्या पाठीशी उभा राहणारा एकमेव असा हक्काचा माणूस म्हणजे किरण जाधव सर. आणि ह्या किरण जाधव सरांचा वाढदिवस आपण आसावरी गृहसंकुलामध्ये करतोय. स्वयंसेवक हा आमचा एक ग्रुप आहे. निस्ता तो ग्रुप नाही, तो एक परिवार आहे. आणि ह्या परिवाराचा आधारस्तंभ आणि ह्या परिवाराला एकदम ऊर्जा देण्याचं काम किरण सरांच्या माध्यमातून केलं जात आहे. किरण सर भले त्यांचं वय लहान आहे, पण काय म्हणतात ना, मूर्ती लहान नाही पण वय लहान आहे, पण त्यांचं काम आवाक्या बाहेर आहे, त्यांच्या वयाच्या आवाक्या बाहेर आहे. ते एक हाडामासाचे शिक्षक आहेत, एक शिक्षक आहेत, क्लास घेतात, सामाजिक क्षेत्राची आवड आहे. म्हणजे किती एका माणसामध्ये किती गुण असावे, म्हणजे अष्टपैलू गुण त्यांच्यामध्ये आहेत. म्हणजे आज मी इतक्या आता 2-2.5 वर्षाशी इथे राहतोय आसावरी गृहसंकुलामध्ये.
की कसलीही समस्या कुणाचीही असू द्या, तिथे किरण सर तुम्हाला रात्री अपरात्री केव्हाही तिथे पोचणार म्हणजे पोचणार, ते कसलीही तमा बाळगणार नाही. इथं आत्ताच एक 10, 12, 15 दिवसापासून, एक महिन्यापूर्वी इथे एक आता प्रसंग घडला. त्या प्रसंगाला आम्ही सांगत होतो किरण सरांना, सर पुढे जाऊ नका, पण ते सगळ्यांना सांगत होते की नाही, मी तिथे पोचलोय, तुम्ही या. म्हणजे त्यांना कसलीही पर्वा नाही. मला माझं कर्तव्य आहे की मी माणूस म्हणून समोरच्या माणसाला जाऊन मदत करणं, म्हणजे त्यांनी कसलीही पर्वा, म्हणजे मी आता त्या व्यक्तीला मदत केली पाहिजे, मग तो विरोधक का असेना, हा विरोधक आहे तो काही करू द्या किंवा काही असू द्या, असं त्यांनी कधी बाळगलं नाही. विरोधक जरी असला आणि तो अडचणीत असला तरी त्याच्या मदतीला धावून जाणारी अशी व्यक्ती, निर्व्यसनी व्यक्ती, अभ्यासू व्यक्ती. फक्त त्यांचा स्वभाव जो आहे तो थोडा त्यांच्या वयाच्या मानानं थोडा, आम्ही पण त्या काळामध्ये आमचा देखील स्वभाव तसा तापट होता आहे, पण नंतर त्यांच्यामध्ये असलेलं गुण, त्यांच्यामध्ये असलेला जिज्ञासूपणा आणि सर्वांना एकत्र बांधून ठेवण्याची एक कला ही किरण जाधव सरांच्यामध्ये आहे. किरण जाधव सरांच्या यांना शुभेच्छा देत असताना सर तुम्हाला उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो. त्याचबरोबर हा एक स्वयंसेवक ग्रुप आहे, त्याचबरोबर आसावरी गृहसंकुलातील वेगवेगळ्या समुदायातील लोक आहेत. या समुदायाला घेऊन जात असताना येणाऱ्या काळामध्ये तुम्ही नक्कीच सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर भूमिका घ्याल. या 18 पगड जातींना एकत्र बांधून ठेवण्याचं काम तुमच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासोबत आहोतच, पण तुमच्या माध्यमातून तुम्ही पुढे होऊन कराल याची अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा या वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या सोसायटीमध्ये राहायला आलेलो तेव्हापासून सोसायटीबद्दल काही असेल तर फक्त कॉल करायचा किरण सरांना की किरण सर काय, आणि म्हणजे ते बोलतात ना की एन्सायक्लोपीडिया ज्या प्रकारचं, तसं ते व्यक्तिमत्व आहे. कधीही कोणतीही गोष्ट असेल, कुठल्याही गोष्टीसाठी किरण सर नेहमीच तत्पर असतात. आणि त्यांना माझ्याकडून, माझ्या बिल्डिंगकडून, आमच्या सर्व मित्रपरिवाराकडून मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रथम किरण सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. किरण सर आसावरीमध्ये आहेत, ते आसावरीचं भाग्य आहे किरण सर इथं राहतात. ते कधी 24 तास अवेलेबल असणारा माणूस म्हणजे किरण सर आसावरीमधनं. त्यांना कधीही बोलवा, कधीही मदतीला येतील. खूप चांगलं कार्य करत आहेत, असंच त्यांनी कार्य करत राहावं हीच त्यांच्यासाठी त्यांची सदिच्छा आमच्याकडे.
किरण सरांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण आसावरीमध्ये आम्हाला जवळपास चार वर्षाच्या म्हणजे 4 वर्षा होत आहे, तर त्यांच्यासोबत खूप जास्तीत जास्त सहवास लाभला आहे. किरण सरांना जेवढं म्हणजे आसावरीत काही जरी झालं तर त्यांना खाचन खळगे माहिती आहे. काही कुठे काय, कुठे काय, कशी मदत करायची, काय करायची, हे किरण सरांकडून सगळ्यांना मदत मिळते.
प्रथम सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सरांचं कार्यपद्धती पाहता सर कुठल्याही क्षेत्रामध्ये असू द्या, कुठल्याही क्षेत्रातल्या व्यक्तींना प्रथम त्यांचं सहकार्य असतं. मग त्या ठिकाणी जात धर्म कुठलाही न बाळगता ते तत्पर तयार असतात. मागच्या वेळेस त्या गोष्टीचा साक्षीदार मी स्वतः आहे. एक महिलेला फाशी घेण्याची वेळ आली होती, पण सरांमुळे त्या महिलेचा जीव वाचला, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. सर तिथे धावत गेले, हातातले काम सोडत त्यांच्या मागे मी स्वतः होतो. तिला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याचं काम सरांनी केलं. हे सगळ्यात मोठं धाडसपण कोणी करत नाही, हे सरांनी केलेलं आहे. सरांचं शाळा आपलं क्लास, सर जे क्लास चालवतात त्या शाळेचं क्लासचं रूपांतर शाळेमध्ये व्हावं अशी मी आशा बाळगतो.
सगळ्यांना नमस्कार. आज किरण सरांचा वाढदिवस म्हणजे एक खरोखर एक आनंदाचा दिवस आहे. किरण सर तसे माझे गाववाले, आम्ही एकाच गावचे आणि दोघांचाही स्वभाव तसा तापट आणि तेवढाच कामामध्ये आम्ही जिथं संधी भेटेल तिथं पुढे येण्याचा प्रयत्न करत असतो. आणि किरण सरांबाबतीत तर हे जास्त प्रमाणामध्ये आहे. एकीकडे शाळा, दुसरीकडे क्लास आणि तिसरीकडे सोसायटी.
आसावरीचे एक असं फूल होतं, म्हणजे जेणेकरून आम्ही आल्यापासून 4 वर्ष झाले. 4 वर्षामध्ये प्रत्येक गोष्ट कधी नाही कुठे नाही काय नाही काय घडतंय ते प्रथम त्यांना कळतं. ते कळल्यानंतर ज्या गोष्टी पुढे स्वयंसेवकापर्यंत कशा पोचवायच्या ते क्लिकवर करतात. आणि त्यामुळं स्वयंसेवक हा ग्रुप एक त्यांनी असा बॉन्ड करून ठेवला आहे. ह्या ग्रुपमध्ये एक प्रत्येक जातीचं, प्रत्येक धर्माचं, प्रत्येक शिक्षण म्हणजे क्वालिफाईड पर्सन असे ग्रुप आहेत. ह्या ग्रुपमध्ये पर्सन आहेत, ते त्यांनी कसे त्यांच्या हातावर म्हणजे मस्त म्हणजे जॉईन करून ठेवलेत की ज्यांनी कोणीही दुखवणार नाही, कोणाला वाईट वाटणार नाही, की कधीही कोणाला कसं म्हणजे युटिलायझेशन ज्याचं काम कुठे करायचं त्यांनी ते बरोबर त्यांना माहिती आहे. आणि त्या
झाले तर सुरुवातीला एक म्हणजे सुरुवातीच्या काळापासून म्हणजे किरण जाधव सर आणि मी मित्र आहोत. आम्ही एक छोटा ग्रुप होता. त्याच्यानंतर काही कारणास्तव आम्हाला वेळ मिळत नसल्यामुळे आम्ही थोडं मागे झालो. पण किरण सरांनी ते काम कंटिन्यू ठेवलं आणि त्यांनी जास्तीत जास्त वेळ दिला. आणि सर्वांनाच माहिती आहे की किरण सर म्हणजे आपला विरोधक असो किंवा कोणीही असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, पण त्याच्या मदतीसाठी नेहमी धावून जातात.
आसावरीचे आमच्या स्वयंसेवकचे सदस्य किरण जाधव सर यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. किरण सरांचं आणि आमचं बॉन्डिंग किंवा जे मित्राच्या पलीकडे जाऊन जे रिलेशन आहे ते त्यांना आणि मलाच माहिती आहे.
काही गोष्टी या सोसायटीमध्ये काय चालतात, काय नाही चालत याच्या इत्थंभूत माहिती यांच्याकडे असते. सर्वांना सहकार्य करण्याची भावना यांची सगळ्यात उत्कृष्ट भावना आहे आणि ही समाजसेवा म्हणजे यांना जे कर्माचं फळ जे बोलतात किंवा समाजाचं एखाद्याचं काहीतरी देणं असतं, तर त्या व्यक्तीचं हे गुण आहेत, सगळ्यात चांगले गुण आहेत. त्यामुळे आज त्याची ही पावती आज इथे जमलेले सर्व लोक आहेत.
सर्वांना नमस्कार. सर्व मित्रमंडळी, स्वयंसेवक ग्रुपचे सर्व सभासद, आपण या ठिकाणी 2022 21-22 पासून राहायला आलो, तेव्हापासून हा ग्रुप चालू झाला आहे आसावरी स्थायिक, आणि त्याचे ॲडमिन आहेत किरण जाधव सर. त्यावेळी जे जे मंडळी सुरुवातीला राहायला आले, एक साधारण 10-15, की रोहित राजगे आहेत, किरण सर आहेत, अमोल जाधव, अमोल आहे, त्यानंतर विलास धनगर साहेब आहेत, राणे काका आहेत आणि अजून राजेंद्र जाधव वगैरे असे मंडळी आहेत. त्या सर्व मंडळींमध्ये जो ग्रुप तयार केला आणि ज्यांनी एक मेहनत घेतली समाजकार्यासाठी, त्यात किरण जाधव सर सर्व अग्रेसर होते. आणि त्यावेळेच्या त्या बॅचमध्ये, तिची पहिली बॅच आली, त्या बॅचमध्ये सगळ्यात लहान व्यक्तिमत्व किरण जाधव, असं मला तरी वाटतं माझ्या माहितीप्रमाणे, की ते पुढे असणार आहे. हां, सगळ्यात लहान व्यक्तिमत्व किरण जाधव, की त्यांनी स्वतःचे विचारधारेने सर्वांना बांधून ठेवलं आहे, समाजकार्यात आवड लावली, स्वतः सांस्कृतिक कार्यक्रमात सुद्धा ते अग्रेसर राहिलेले आहेत, सामाजिक कार्यक्रमात अग्रेसर राहिलेले आहेत.
सोहळा एक चांगल्या व्यक्तिमत्वाचा, चांगल्या समाजसेवकाचा, चांगल्या शिक्षकाचा आणि चांगली व्यक्ती म्हणून बी चांगली आणि खास करून आपले मित्र. किरण सराबद्दल बोलायचं म्हणलं तर किरण सर त्यांना एक मला असं वाटतं त्यांच्यात लहानपणापासून एक नेतृत्वाचा गुण आहे. म्हणजे आता एवढ्या कमी वयात एवढं नेतृत्व करणं म्हणजे हे नाही आहे, जोक नाही आहे. त्यांना लहानपणापासून ती समाजकार्याची आवड त्यांच्या रक्तात भिनलेली आहे. ते जयकुमार गोरेंचे कट्टर कार्यकर्ते असल्यामुळे त्यांच्यात ते रक्तातच, त्यांच्या अंगातच ते भिनभिनलं आहे. त्यामुळे ते कुठलंही रात्री अपरात्री कार्य असू द्या, कोणीही असू द्या, कोणीही बोलू द्या, कुठल्याही टायमिंगला प्रत्येक वेळी ते हजर राहतातच राहतात.
नमस्कार, मी अक्षय, आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज आपण तलोजा एरियामध्ये आहोत आणि समाजसेवक यांना पदवी आसावरीतील रहिवाशांनी त्यांना दिलेली आहे. असे समाजसेवक किरण जाधव यांचा वाढदिवस आसावरीतील रहिवाशाच्या वतीने साजरा करण्यात आलेला आहे. त्यांच्या जीवना शैलीवरती, त्यांच्या कार्यशैलीवरती व त्यांच्या वाढदिवसानिमित्त वर्षाव मोठ्या प्रमाणात झालेला आहे, कौतुकाचा वर्षाव झालेला आहे. आपल्या आदर्श लाईव्ह टीमतर्फे देखील त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आपण किरण सरांकडे जाणार आहोत. सर, आज आपल्या वाढदिवसाप्रसंगी विविध मान्यवर, आपले चाहते वर्गांनी, मित्रमंडळांनी, कुटुंबियांनी तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहे. त्यांचे कशा प्रकारचे आभार मानताय आणि तुमची थोडीफारशी वाटचाल कशा प्रकारची आहे ते थोडक्यात सांगा.
प्रथमतः आसावरीमधील तसेच माझ्या सर्व मित्र परिवारांचे मी मनापासून आभार मानतो. आज गेली 4 वर्ष मी आसावरीमध्ये राहतोय. आसावरीमध्ये प्रथमतः आल्यानंतर एक जसं म्हणतात ना की एका हाताने टाळी वाजत नाही, जोपर्यंत सगळ्या बोटं एकत्र जुळत नाही तोपर्यंत काय आपला हे होत नाही. तशाप्रमाणे माझ्यासोबत माझे सवंगडी जमले. जसं शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं आपल्या सर्व मावळ्यांना घेऊन, तसं आम्ही आसावरीमध्ये प्रथमतः एक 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 करत आम्ही असे असंख्य मावळे माझ्यासोबत जमले. आज देखील माझ्यासोबत आहेत. गेली 4 वर्ष आम्ही आसावरीमध्ये दिवसरात्र लोकांसाठी किंवा आपल्या आसावरीतल्या समस्येसाठी दिवसरात्र झटत असतो. प्रत्येकजण आपापल्या परीने सहकार्य करत असतं. जसा वेळ भेटेल तसं सर्वजण आपापल्या परीने प्रयत्न करतात आणि ज्या समस्या येतात त्या सर्व मिळून आम्ही सोडत असतो. कारण कोणी एकाचं काम नसतं, प्रत्येकजण सोबत आहेत म्हणून आपण पुढे जाऊन ते कार्य करत असतो. आणि हा आमचा जो ग्रुप आहे स्वयंसेवक, त्याबद्दल बोलायचं झालं तर एक परिवार. कारण इथं 4 वर्षापूर्वी कोण कुठून कुठल्या विभागातून आला आहे, कुठून कुठल्या क्षेत्रातून आला आहे हे सुद्धा माहीत नव्हतं आम्हाला. पण आम्ही जेव्हा एकत्र आलो, बसलो, जुळलं, आमची मनं एकत्र जुळली, आम्ही सगळा एक परिवार तयार झाला. आणि हा परिवार एवढा घट्ट तयार झाला आहे की रात्री अपरात्री कुणाला कसलीही मदत लागू द्या, आम्ही सर्व मित्रपरिवार आमचा एकमेकांना सहकार्य करतो. एकमेकांच्या सहकार्यातून सगळ्या प्रश्न सोडवण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. पोलीस स्टेशनपासून ते राजकीय, सामाजिक, शैक्षणिक प्रत्येक क्षेत्रातला सवंगडी माझ्यासोबत आहे आणि ते प्रत्येकजण मला वेगळे मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी नेहमीच पुढे जात असतो. आपले API साहेब असू द्या, राजेंद्र जाधव साहेब असू द्या, फडतरे साहेब सुद्धा आहेत. प्रत्येक क्षेत्रातले असे व्यक्ती खूप आहेत की नावं घेण्यासारखी माझ्याकडे खूप नावं आहेत. ही लिस्ट मी आता काढली तर खूप मोठी होईल, कारण त्या सर्वांशिवाय हे इथे टिकणं सुरुवातीला खूप कठीण होतं. कारण सिडकोने हे 50 सोसायट्यांचं एवढं मोठं भरगच्च आव्हान आमच्यासमोर दिलं होतं की इथे राहणं म्हणजे त्या काळात खूपच मुश्किल होतं. पण नंतर जे जसे सगळे गडी वाढले, सगळ्या सुविधा आल्या, सगळ्यांनी प्रयत्न केले, सर्वांच्या प्रयत्नातून सिडकोतून पाणी पुरवठा असो, समस्या असू द्या, रस्त्याची समस्या असू द्या किंवा बसेसच्या समस्या असू द्या, सगळ्यांनी प्रयत्न केले, सोडवल्या आणि सगळे आता योग्य प्रकारे मार्गावर लागले आहेत. त्यासाठी मला सर्व मित्र परिवाराने, माझ्या सर्व ज्या आज मला ग्रुपवरती एवढे मेसेज आले की मी प्रत्येक क्षणी मोबाईल बघतो, कोणाकोणाला thank you बोलायचं, कोणाला धन्यवाद बोलायचं, हे माझ्यावर किती जणांचं राहिलं असेल तरी मी तुमच्या आदर्श चॅनलच्या माध्यमातून माझे सर्व मित्र परिवार, माझा विद्यार्थी परिवार, माझे पालकवर्ग या सर्वांचा मी आसावरी स्वयंसेवक ग्रुप तसेच आसावरी स्थानिक ग्रुप या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो. आपला सहकार्य असंच राहू द्या, आपण नक्कीच पुढे जाण्याचा प्रयत्न करू आणि ज्या समस्या येतात ते भविष्यामध्ये सोडवण्यासाठी आपण सर्व एकत्र एकजुटीने लढू, असं मी आदर्श चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व आसावरीकरांना एक आव्हान देतो. धन्यवाद, धन्यवाद. आपलं प्रेम असंच राहू द्या, आम्हाला असंच मार्गदर्शन करत राहा.
सर, असं पाहायला गेलं तर संपलेले आहे आणि पुढे वाटचाल तुमची होणार आहे. एक संकल्प म्हणजे वाटचाल, पुढच्या वाटचालीसाठी किंवा पुढच्या भविष्यासाठी कशा प्रकारचा संकल्प असणार आहे, काय निर्धार केलेला आहे, काय संकल्पना केलेली आहे, काय सांगाल सर?
संकल्पना बोलायचं झालं तर तो कुठलं क्षेत्र आहे त्यावर डिपेंड आहे. राजकीय आहे, सामाजिक आहे, शैक्षणिक आहे. कुठल्या क्षेत्रामध्ये आमचा कुठला कार्यकर्ता जर पुढे जात असेल तर त्याला आम्ही सर्व स्वयंसेवक, सर्व रहिवासी सहकार्य करणार आहोत. मग ते राजकीय क्षेत्र असू द्या, सामाजिक असू द्या किंवा शैक्षणिक क्षेत्र किंवा व्यवसाय क्षेत्र असू द्या. आज व्यवसायामध्ये देखील आमचे कितीतरी मित्रपरिवार उतरले आहेत आणि त्याला आम्ही त्यांच्याकडून खरेदी करणे, त्यांना हेल्प मदत करणे, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांना मदत करणे हे आमच्या ग्रुपतर्फेच काम चालूच असतं. कुठल्याही समस्या असू द्या, मग कोणाची अपरात्री रात्री मदत करणे, आमचा संकल्प एकच आहे की आमचा कुठलाही परिवार हा आमच्यामुळे किंवा आमच्या वाचून असा राहिला नाही पाहिजे, जेणेकरून पुन्हा त्यांना कोणी समस्येला सामोरं जाता येता कामा नये. म्हणून आम्ही दिवस रात्र मेहनत करतोय. आमचा मित्रपरिवार हा प्रत्येक क्षणी कुणाला काय गरज लागत तिथे उपस्थित असतो. एक ना दोन तरी ते आमचे कार्यकर्ते ते उपस्थित असतात आणि ते लोकांच्या समस्या सोडवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतात. धन्यवाद.
वतीने मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे. या संदर्भात आपली काही प्रतिक्रिया असेल तर कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि आपल्याला त्यांना शुभेच्छा देत असेल, द्यायचं असेल तर कमेंटद्वारे द्यायला विसरू नका. कॅमेरामन पद्माकर कांबळे, अक्षय कांबळे, आसावरी, तलोजा, नवी मुंबई.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.